पैसे उभारायचे चालले. पैसे उभारायचे चालले. आमचा माणूस आम्हाला देतो, आमचा माणूस आम्हाला देतो.
आज सोलापूरमधून एक अशी बातमी जी आपल्या रक्त गोठवेल. रंगभवन येथील आस्था किडनी केअर हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे एका 43 वर्षीय इसमाचा मृत्यू झालाय. बेलकुंट औसा, लातूर जिल्ह्यातील दशरथ जयसिंग रसाळ यांचं हे प्रकरण असून पैसे नाहीत म्हणून उपचार नाहीत ही खरी का? चला सविस्तर जाणून घेऊया. मंडळी, दशरथ जयसिंग रसाळ हे बेलकुंठ, औसा, तालुका लातूर जिल्ह्यातील रहिवासी. किडनी आणि यकृताच्या गंभीर समस्येने ते सोलापूरच्या आस्था हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. पण इथे काय घडलं? डॉक्टरांनी सांगितलं, आधी पैसे भरा, नंतर उपचार होईल. नातेवाईकांकडे तत्काळ पैसे नव्हते. उपचारात उशीर झाला आणि दशरथ यांचा मृत्यू. मुलगा गणेश रसाळ यांनी हॉस्पिटलवर गंभीर आरोप केलाय. नातेवाईकांनी आस्था किडनी केअर हॉस्पिटलमध्ये मोठा गोंधळ घातल्याचे यावेळी पाहायला मिळालं. आता मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टमसाठी नेला गेला असून प्राथमिक तक्रार सदर बाजार पोलीस चौकीत दाखल झाली आहे. माझे वडील किडनीच्या त्रासाने तडफडत होते, पैसे नव्हते म्हणून सोडले गेले, न्याय हवा अशी मागणी केली आहे. मंडळी, ही घटना महाराष्ट्राच्या आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.